नमस्कार, मी RAVIRAJ SABALE-PATIL. मागचे 9 वर्ष झालं स्वतःच्या शेतामध्ये आणि शेतकऱ्यांच्या बांधावरती जाऊन शेतकऱ्याची परिस्थिती बदलायचा प्रयत्न करतोय. हा प्रयत्न करत असताना तुम्ही मला सगळेच ओळखतात, अख्खा महाराष्ट्र मला ओळखतो. मागचे 2 वर्ष झालं मी इथल्या भ्रष्ट व्यवस्थेवरती, इथल्या भ्रष्ट मंत्र्यांवरती अगदी आसुडासारखा बरसत आहे. पण आज काय झालंय, मी एकटा आहे. तुमची ताकद माझ्या पाठीमागं उभा आहे, पण मी एकटा आहे यांचे घोटाळे बाहेर काढण्यासाठी. या भारत देशाला स्वातंत्र्य मिळून 79 वर्ष झाली, पण आज पण परिस्थिती तीच आहे. आधी इंग्रजांनी लुटून खाल्लं या भारत देशाला आणि त्या इंग्रजांपेक्षा जास्त या भारतामध्ये झालेल्या भ्रष्ट नेत्यांनी लुटून खाल्लं. या भारत देशामध्ये असा एकही नेता झाला नाही जो भ्रष्टतेमध्ये बरबटलेला नाही. यांना धडा शिकवावा लागेल तर आपल्याला एक व्हावंच लागेल. मी एकटा कितीपर्यंत लढणार? या देशामध्ये आधी काँग्रेसने लुटलं, आता भाजपा लुटत आहे. जे म्हणत होते आम्ही भ्रष्टाचार बंद करू, आम्ही भ्रष्टाचार संपवू, तेच आता नेत्यांना वॉशिंग मशीन मध्ये टाकून क्लीन करायचं काम करत आहेत. हे आपण सामान्य जनता कधीपर्यंत सहन करणार? यांना निवडून आपणच देतो, यांना त्या खुर्चीवर आपणच बसवतो, यांना भ्रष्ट पण आपणच बनवतो, कारण की यांना निवडून आणि मतं आपण देत आलोत. माझ्यासारख्या विचारांची असंख्य माणसं या भारतामध्ये आहेत ज्यांना कोणत्याच पक्षाची विचारधारा आवडत नाहीये. त्यांच्यासाठीच आम्ही घेऊन आलोत टीम गब्बर. टीम गब्बरचा एकच उद्देश आहे, या भारत देशामध्ये सुशासन व्यवस्था करायची, इथल्या भ्रष्ट नेत्यांना धडा शिकवायचा. आपण जर सगळे मिळून एकत्र आलो तर पुरावे गोळा करायला, यांच्या विरुद्ध लढायला आपल्याला बळ भेटणार आहे. आजपर्यंत मी एकटा लढत होतो, पण आज मला तुमची गरज आहे. त्याच्यासाठीच तर या टीम गब्बरची स्थापना केली आहे. जो भ्रष्टाचाऱ्यांचा कर्दन काळ असेल, भ्रष्टाचारी नाव ऐकलं टीम गब्बरचं की म्हणेल बाबो नका, टीम गब्बर येईल. याच्यासाठीच मला तुमची गरज आहे. तुम्ही जर माझ्यासोबत उभा राहिलात तर मी एक दिवस या भारत देशाला भ्रष्टाचार मुक्त करण्याचं 100% आपण पाऊल उचलू. त्याच्यासाठी आपण एकत्र येऊन लढूया. लवकरच टीम गब्बरचा मेळावा घोषित करत आहे, ज्याच्यामध्ये बोलणाऱ्यांनी यायचंय, ज्यांच्यामध्ये लढणाऱ्यांनी यायचंय. तुम्ही आम्हाला पुरावे द्या, आम्ही ते जनतेसमोर मांडू. टीम गब्बरचा एकमेव उद्देश आहे तो म्हणजे या देशामध्ये परत एकदा इन्कलाब जिंदाबादची घोषणा करायची, परत एकदा या देशामध्ये सुशासन स्थापन करायचं आणि या भ्रष्टाचाऱ्यांच्या ढुंगणावरती आसुडाचे वळ उमटायचे. तेव्हाच हा भारत देश सुधरेल, नाहीतर भारत देश कायमस्वरूपी असाच राहील. तुमच्या साथीची मला गरज आहे. जय हिंद.